प्रसिद्ध अभिनेता सैफ अली खान यांच्यावर अज्ञात व्यक्तीने घरात घुसून केलेल्या हल्ल्याप्रकरणी अद्याप कोणालाही ताब्यात घेण्यात आलेलं नाही, असं मुंबई पोलिसांनी स्पष्ट केलं. बांद्रा पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या व्यक्तीचा या प्रकरणाशी काहीही संबंध नसल्याचं पोलिसांनी सांगितलं. सैफ हल्ल्याप्रकरणी अद्याप तपास सुरू आहे. मुंबई पोलिसांची तब्बल 20 पथकं आरोपीचा शोध घेत आहेत. या हल्ल्यात सैफ अली खानला 6 जखमा झाल्या आहेत. शस्त्रक्रिया करून मणक्यात अडकलेला चाकूचा तुकडा काढल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. डाव्या हातावर आणि पायाच्या उजव्या बाजूला झालेल्या खोल जखमांवर प्लॅस्टिक सर्जरी केली आहे. सैफ अली खानच्या मणक्यातून काढलेल्या शस्त्राचा भाग पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. दरम्यान या प्रकरणाचा तपास पोलीस करत असून पोलिसांच्या हाती काही धागेदोरे लागले आहेत, असं मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
आहेत, त्याच्यावर पोलीस काम करत आहेत. मला विश्वास आहे की लवकरच पोलीस या संदर्भातला जो काही कारवाई करायची आहे ती पूर्ण करतील.